Loksabha, House of the People. Loksabha हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. त्याला लोकांचे सभागृह असेही म्हणतात, कारण त्याचे सदस्य थेट जनतेद्वारे निवडले जातात. भारतीय लोकशाही व्यवस्थेत या सभागृहाला खूप महत्त्व आहे. रचना आणि सदस्यत्व. जास्तीत जास्त सदस्य संख्या. भारतीय संविधानानुसार लोकसभेची कमाल सदस्य संख्या 552 असू शकते. सध्याची सदस्य संख्या. सध्या लोकसभेत 543 निवडून आलेले सदस्य आहेत. प्रतिनिधित्व. 530 सदस्य राज्यांचे प्रतिनिधित्व करतात. 20 सदस्य केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करतात. कार्यकाळ. लोकसभेचा कार्यकाळ 5 वर्षांचा असतो, परंतु आणीबाणीच्या परिस्थितीत तो एकावेळी एका वर्षासाठी वाढवला जाऊ शकतो. निवडणूक. लोकसभेच्या सदस्यांची निवड सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या आधारे थेट निवडणुकीद्वारे केली जाते. लोकसभेचे अधिकार आणि कार्ये. Loksabha हे भारताच्या प्रशासनात आणि कायदा बनवण्याच्या प्रक्रियेत अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. त्याचे काही प्रमुख अधिकार आणि कार्ये खालीलप्रमाणे आहेत. कायदेविषयक अधिकार. कोणताही कायदा बनवण्यासाठी लोकसभेची संमती आवश्यक असते. एखादे विधेयक दोन्ही सभागृहांनी, लोकसभा आणि राज्यसभा, मंजूर केल्यानंतरच कायद्यात रूपांतरित होते. आर्थिक अधिकार. आर्थिक बाबींमध्ये लोकसभेला विशेष अधिकार आहेत. धन विधेयक, मनी बिल, फक्त लोकसभेतच सादर केले जाऊ शकते. राज्यसभा फक्त शिफारसी करू शकते, परंतु त्या स्वीकारणे किंवा नाकारणे हे लोकसभेच्या अधिकारात असते. कार्यकारी मंडळावरील नियंत्रण. पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिपरिषद हे सामूहिकपणे लोकसभेला जबाबदार असतात. लोकसभेत अविश्वासाचा प्रस्ताव, नो कॉन्फिडन्स मोशन, मंजूर झाल्यास संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. घटना दुरुस्ती. लोकसभेला राज्यघटनेत बदल, घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे. न्यायिक अधिकार. राष्ट्रपतींवर महाभियोग चालवणे किंवा सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून हटवण्यासाठी लोकसभेची भूमिका महत्त्वाची.
Loksabha सदस्य, ज्यांना खासदार, MP, member of parliament म्हणूनही ओळखले जाते, हे भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृहाचे म्हणजेच लोकसभेचे प्रतिनिधी असतात. पात्रता, एलिजिबिलिटी. लोकसभेचा सदस्य होण्यासाठी काही विशिष्ट पात्रता निकष आहेत. ती व्यक्ती भारताची नागरिक असावी. तिचे वय 25 वर्षांपेक्षा कमी नसावे. त्या व्यक्तीचे नाव कोणत्याही मतदारसंघामध्ये मतदार म्हणून नोंदवलेले असावे. त्या व्यक्तीला संसदेने कायद्यानुसार ठरवलेल्या इतर सर्व अटी पूर्ण कराव्या लागतात. निवडणूक, इलेक्शन. Loksabha सदस्यांची निवड थेट सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या आधारावर होते. भारतभर एकूण 543 Loksabha मतदारसंघ आहेत. प्रत्येक मतदारसंघातील मतदार एका उमेदवाराला मतदान करतात. ज्या उमेदवाराला सर्वाधिक मते मिळतात, त्याची त्या मतदारसंघाचा खासदार म्हणून निवड होते. First past the post system. खासदारांचा कार्यकाळ 5 वर्षांचा असतो.
कार्ये आणि जबाबदाऱ्या, फंक्शन्स अँड रेस्पॉन्सिबिलिटीज. खासदारांची मुख्य कार्ये खालीलप्रमाणे आहेत. विधिमंडळ कार्य, लेजिस्लेटिव्ह फंक्शन्स. कायद्याच्या निर्मितीमध्ये आणि त्यात बदल करण्याच्या प्रक्रियेत भाग घेणे. मतदारसंघाचे प्रतिनिधित्व, रिप्रेझेंटिंग the constituency. आपल्या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न, गरजा आणि मागण्या संसदेसमोर मांडणे. निधीचा वापर, युटिलायझेशन ऑफ फंड्स. खासदार निधी, MPLADS, Members of Parliament Local Area Development Scheme वापरून आपल्या मतदारसंघात विकास कामे करणे. सरकारवर नियंत्रण, कंट्रोलिंग the government. सरकारला त्यांच्या धोरणांवर आणि कामांवर प्रश्न विचारणे आणि अविश्वासाचा प्रस्ताव, नो कॉन्फिडन्स मोशन सारख्या संसदीय साधनांचा वापर करणे. आहेत. यातील काही प्रमुख आणि महत्त्वाच्या कलमांची माहिती खालीलप्रमाणे आहे. प्रमुख कलमे आणि त्यांचे विषय. कलम 79, आर्टिकल 79, संसदेची रचना, constitution ऑफ पार्लिमेंट. हे कलम स्पष्ट करते की भारतासाठी एक संसद असेल, ज्यात राष्ट्रपती आणि दोन सभागृहे असतील, राज्यसभा, राज्यांचे परिषद आणि Loksabha, लोकांचे सभागृह. हे कलम संसदेच्या दोन्ही सभागृहांना कायदेशीर स्वरूप देते. कलम 81, आर्टिकल 81, लोकसभेची रचना, Composition of the House of the People. या कलमामध्ये लोकसभेच्या सदस्य संख्येची तरतूद केली आहे. त्यानुसार लोकसभेमध्ये जास्तीत जास्त 550 सदस्य असू शकतात, ज्यात 530 राज्यांचे आणि 20 केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी असतील. कलम 85, आर्टिकल 85, संसदेची सत्रे, सत्रावसान आणि विसर्जन, Sessions of Parliament, Prorogation and Dissolution. हे कलम राष्ट्रपतींना वेळोवेळी संसदेच्या प्रत्येक सभागृहाला बैठकीसाठी बोलावण्याचा, सत्र समाप्त करण्याचा, सत्रावसान आणि लोकसभेचे विसर्जन करण्याचा अधिकार देते. लोकसभेचा 5 वर्षांचा कार्यकाळ संपल्यावर किंवा सरकारकडे बहुमत नसल्यास राष्ट्रपती या कलमांतर्गत लोकसभेचे विसर्जन करू शकतात. कलम 108, आर्टिकल 108, काही प्रकरणांमध्ये दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक, Joint sitting of both houses in certain cases. जर एखाद्या सामान्य विधेयकावर लोकसभा आणि राज्यसभा यांच्यात मतभेद झाला, तर राष्ट्रपती या कलमांतर्गत दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावू शकतात. या बैठकीचे अध्यक्षपद लोकसभेचे अध्यक्ष, स्पीकर भूषवतात. लोकसभेची सदस्य संख्या अधिक असल्यामुळे संयुक्त बैठकीत तिचे वर्चस्व दिसून येते. कलम 110, आर्टिकल 110, धनविधेयकाची व्याख्या, डेफिनिशन ऑफ मनी बिल्स. या कलमात धनविधेयक, मनी बिल म्हणजे काय याची व्याख्या दिली आहे. पैशांच्या व्यवहारांशी संबंधित असलेले विधेयक धनविधेयक असते आणि ते केवळ लोकसभेतच सादर केले जाऊ शकते. यावर लोकसभेचाच अंतिम निर्णय असतो. कलम 117, आर्टिकल 117, वित्तीय विधेयकांसंबंधी विशेष तरतुदी, Special Provisions as to Financial Bills. हे कलम वित्तीय विधेयकांशी संबंधित आहे. धन विधेयकांसारखेच हे विधेयक देखील राष्ट्रपतींच्या शिफारसीनंतर केवळ लोकसभेतच सादर केले जाते. कलम 122, आर्टिकल 122, न्यायालयांनी संसदेच्या कार्यवाहीची चौकशी करू नये, Courts not to inquire into proceedings of Parliament. हे कलम न्यायालयांना संसदेच्या कार्यवाही किंवा कामकाजाच्या वैधतेवर प्रश्न विचारण्यास मनाई करते. यामुळे संसदेच्या कामकाजाचे स्वातंत्र्य सुनिश्चित होते.
लोकसभेवर आधारित संभाव्य प्रश्न. प्रश्न: लोकसभेचा सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? उत्तर: 25 वर्षे. प्रश्न: अविश्वास प्रस्ताव, नो कॉन्फिडन्स मोशन केवळ कोणत्या सभागृहात सादर केला जाऊ शकतो? उत्तर: लोकसभा. प्रश्न: धन विधेयक, मनी बिल कोणत्या सभागृहात मांडले जाते आणि ते धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अंतिम अधिकार कोणाकडे असतो? उत्तर: धनविधेयक केवळ लोकसभेत मांडले जाते आणि लोकसभेच्या अध्यक्षांकडे, स्पीकर, ते धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अंतिम अधिकार असतो. प्रश्न: भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार लोकसभेची रचना, कॉम्पोजिशन निश्चित केली आहे? उत्तर: कलम 81. प्रश्न: लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? उत्तर: 5 वर्षांचा. प्रश्न: लोकसभेचे विसर्जन, डिसोल्युशन करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? उत्तर: राष्ट्रपती, प्रेसिडेंट. प्रश्न 1. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार लोकसभेची रचना केली जाते? उत्तर: कलम 81. प्रश्न 2. लोकसभेचा सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते? उत्तर: 25 वर्षे. प्रश्न 3. धनविधेयक, मनी बिल सर्वप्रथम कोणत्या सभागृहात सादर केले जाते? उत्तर: लोकसभा. प्रश्न 4. लोकसभेत मंजूर झालेला अविश्वासाचा ठराव, नो कॉन्फिडन्स मोशन यशस्वी झाल्यास काय होते? उत्तर: पंतप्रधान आणि संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. प्रश्न 5. लोकसभेचा सामान्य कार्यकाळ किती वर्षांचा असतो? उत्तर: 5 वर्षांचा. प्रश्न 6. लोकसभेचे कामकाज कोण चालवते? उत्तर: लोकसभा अध्यक्ष, स्पीकर. प्रश्न 7. लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी किमान वय किती आहे? उत्तर: 18 वर्षे. प्रश्न 8. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना लोकसभेचे विसर्जन, डिसोल्युशन करण्याचा अधिकार आहे? उत्तर: कलम 85. प्रश्न 9. सध्या लोकसभेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर: 543. प्रश्न 10. लोकसभेच्या पहिल्या अध्यक्षांचे नाव काय होते? उत्तर: गणेश वासुदेव मावळणकर.